तर आज आपल्याला काही त्रिकोणमितीय नित्य समानता सिद्ध करायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आपण एक डायग्राम घेऊ. अगोदर एक त्रिकोण घ्यायचा आहे, काटकोन त्रिकोण. असा एक आपण काटकोन त्रिकोण घेतलेला आहे, त्याला आपण नाव देऊया. Just minute. समजा हा एक त्रिकोण आहे पी क्यू आर, त्रिकोण पी क्यू आर, आणि ह्या त्रिकोणामध्ये हा जो कोन आहे, कोन क्यू नव्वद अंश मापाचा आहे आणि हा कोन आर जो आहे तो थिटा आहे. कोन आर जो आहे तो थिटा आहे. ओके, हा तर आता आपल्याला हा जो दिलेला भाग आहे तो आपण पक्षामध्ये घ्यायचा आहे. दिलेला भाग जो आहे तो पक्ष म्हणून आपण लिहिणार आहोत. तर इथे आपण पक्ष लिहू, पक्ष. हा, आता दिलेला भाग आपल्याला लिहायचा आहे. पहा, त्रिकोण पी क्यू आर मध्ये, त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन क्यू बरोबर नव्वद अंश आहे. पहा, कोन क्यू बरोबर नव्वद अंश आणि कोन आर बरोबर थिटा, कोन आर बरोबर थिटा आहे. ओके, तर एवढेच मी आता पक्षमध्ये लिहितोय. आता त्याच्यानंतर आपल्याला साध्य लिहायचं आहे. साध्य पहा, आता ज्या त्रिकोणमितीय नित्य समानता आपल्याला सिद्ध करायच्या आहे तर त्या मी इथे साध्यमध्ये घेणार आहे. तर त्या कोणत्या पहा आपल्याला सिद्ध करायच्या आहेत, तर त्या इथे आपण लिहिणार आहोत. तर पहिली आहे साइन वर्ग थिटा, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय सिद्ध करायचं आहे, तर त्याच्यानंतर आपल्याला एक अधिक एक अधिक कॉट वर्ग थिटा कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा कोसेक वर्ग थिटा. तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एक आहे एक अधिक टॅन वर्ग थिटा एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा सेक वर्ग थिटा. तर एवढे आपल्याला तीन जे आहेत तर हे आपल्याला सिद्ध करायचे आहेत. या नित्य समानता आपण म्हणतो यांना, यांना काय म्हणतो? नित्य समानता. तर या नित्य समानता आपल्याला इथे सिद्ध करायच्या आहेत. आणि म्हणून जे दिलेलं आहे ते आपण पक्षामध्ये लिहिलेलं आहे आणि जे काय आपल्याला सिद्ध करायचं आहे तर ते आपण साध्यामध्ये लिहिलेलं आहे. आता आपल्याला सिद्धता घ्यायची आहे. ओके, आता आपल्याला काय घ्यायचे आहे? सिद्धता. आता सिद्धतेसाठी पहा इथं आपण सिद्धता लिहू. सिद्धता. आता याची सिद्धता देताना आपल्याला जे त्रिकोणमितीय गुणोत्तर झालेले आहेत तर त्यांचा वापर करायचा आहे. बघा त्रिकोणमितीय गुणोत्तर कोणकोणते झालेले आहेत? सहा. Sine, cos, tan, cot, sec, cosec ही झालेले आहेत पहा पहा बरोबर आहे की नाही? तर त्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर जे त्रिकोणमितीय गुणोत्तर आहेत तर त्याचा वापर करायचा आहे. त्रिकोणमितीय गुणोत्तरानुसार पहा, त्रिकोणमितीय गुणोत्तरानुसार त्रिकोणमितीय गुणोत्तरानुसार आता आपल्याला इथे गुणोत्तर लिहायचे आहेत. ओके, आता पुढे लिहू आपण गुणोत्तर. तर सुरुवातीला आपल्याला साइन थिटा लिहायचं आहे. साइन थिटा, साइन थिटा म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, समोरची बाजू भागिले कर्ण, सकल कसल आपण म्हणतो बघा. फार तर मी इथे लिहितो, हे आपल्या माहितीसाठी आहे. स क समोरची बाजू भागिले कर्ण. थिटाच्या समोरची बाजू पहा पी क्यू आहे, समोरची बाजू काय आहे? पी क्यू. छेद कर्ण पहा पी आर, कर्ण काय आहे? P R.
तर हा कर्ण आहे, लक्षात घ्या, कर्ण ही थिटाच्या लगतची बाजू आहे, ल लिहितो मी इथे, आणि ही समोरची बाजू आहे स लिहितो. बघा, स छेद क म्हणजे पी क्यू छेद पी आर लिहिलेलं आहे आपण इथे. त्याच्यानंतर आता कॉस थिटा लिहायचं आहे. कॉस थिटा, कॉस थिटा म्हणजे लक लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलेलं आहे. ल क, ल छेद क म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण. आकृतीमध्ये पहा, लगतची बाजू तिथे दाखवलेली आहे क्यू आर, क्यू आर छेद कर्ण पी आर. कर्ण काय आहे? P R. Okay. आता त्याच्यानंतर साइन कॉस झाला, आता आपल्याला टॅन लिहायचं आहे. टॅन थिटा, टॅन थिटा म्हणजे स क ल क स ल लक्षात ठेवा. स ल म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. समोरची बाजू पहा कोणती आहे? P Q. आकृतीमध्ये पहा पी क्यू छेद लगतची बाजू आहे क्यू आर. ओके. हा, आता साइन कॉस झाला, आता टॅन ची किंमत लिहायची आहे. टॅन थिटा म्हणजेच याचं उलट आहे पहा, सलच उलट लस होणार, ल स म्हणजे ल छेद स. लगतची बाजू पहा क्यू आर आहे, लगतची बाजू काय आहे? क्यू आर छेद समोरची बाजू पहा पी क्यू आहे, समोरची बाजू पी क्यू म्हणजेच क्यू आर छेद पी क्यू, क्यू आर छेद P Q. Sine cos tan, sorry इथे कॉट पाहिजे, चुकून मी ते लिहिलं, जस्ट मिनिट, एक मिनिट, इथे आपल्याला कॉट करावं लागेल. हम्म, तर इथे आपल्याला आता कॉट करायचं आहे, जस्ट मिनिट, कॉट. ओके, हा कॉट थिटा झालं, साइन कॉस टॅन कॉट. आता sec, sec theta, sec theta म्हणजे कॉसचं बरोबर उलट, कॉसचं काय येणार उलट, कॉस काय ल छेद काय, तर क छेद ल येणार, क छेद ल म्हणजे कर्ण छेद लगतची बाजू. कर्ण पहा आकृतीमध्ये इथे पी आर, पी आर छेद लगतची बाजू ल लिहिलेलं आहे पहा Q R, Q R sec झाला. आता कोसेक थिटाची व्हॅल्यू लिहायची आहे. कोसेक थिटा म्हणजेच साईनचं उलट इथे पहा, स क आहे तर क स येणार, क स, क छेद स. तर हे लिहायची गरज नाही, आपल्याला लक्षात राहावं यासाठी मी लिहितोय. म्हणजे कर्ण आहे पी आर छेद स म्हणजे समोरची बाजू पी क्यू येणार, समोरची बाजू पी क्यू. तर ही अशी सर्व गुणोत्तर सुरुवातीला लिहायची आहे. आता हा काटकोन त्रिकोण आहे, त्याच्यामुळं पायथागोरसच्या प्रमेयाचा इथे वापर करायचा आहे. काटकोन त्रिकोण पी क्यू आर आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, पायथागोरसच्या प्रमेयाचा इथे वापर करायचा आहे. आणि म्हणून इथे पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसचा प्रमेय काय, कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. तर ते आपल्याला इथे आता घ्यायचं आहे. म्हणजेच पी आर वर्ग पी आर वर्ग कर्ण वर्ग बरोबर उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजेच पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग, पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग, पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग. आता याला आपण नंबर द्यायचा आहे एक, तर याला आपण विधान एक म्हणू. आता याच्या प्रत्येक पदाला आपल्याला पी आर वर्गनं भागायचं आहे. काय करायचं आहे, पी आर वर्गनं भागायचं आहे. कसं भागायचं पहा, प्रत्येक पदाला भागायचं आहे. इथे मी भागतोय पहा, पी आर वर्ग छेद पी आर वर्ग, पी आर वर्ग छेद पी आर वर्ग. पहिल्या पदाला पी आर वर्गनं भागलं, दुसऱ्या पदाला पण पी आर वर्गनं भागायचं आहे, म्हणजेच पी क्यू वर्ग छेद पी आर वर्ग आणि अधिक तिसऱ्या पदाला सुद्धा भागायचं आहे, क्यू आर वर्ग छेद पी आर वर्ग. तर इथे कारण लिहू आपण, पी आर वर्गने भागून, पी आर वर्गने भागून. तर इथे आपण पी आर वर्गने भागलेला आहे, पी आर वर्गने भागून. ओके, आता हे भागल्यानंतर काय होतात पहा, तर इथं पी आर वर्ग छेद पी आर वर्ग एक येणार, म्हणून पी आर वर्ग छेद पी आर वर्ग बरोबर एक बरोबर, हे आपण आता कॉमन मध्ये वर्ग लिहू शकतो, म्हणजेच कसं पी क्यू छेद पी आर, पी क्यू छेद पी आर कंसाचा वर्ग लिहायचा आहे. पी क्यू छेद पी आर कंसाचा वर्ग अधिक इथे पण तसंच क्यू आर छेद पी आर कंसाचा वर्ग. बघा हे कॉमन मध्ये घेतलेला आहे, वर्ग लिहिलेला आहे तो. पण आता इथे पहा, म्हणून पुढचा भाग पहा, एक बरोबर पी क्यू छेद पी आर पहा कुठे आहे, पी क्यू छेद पी आर वरती पहा, इथे एक मिनिट, इथे पहा पी क्यू छेद पी आर इथे आहे पहा, पी क्यू छेद पी आर इथे आहे की नाही हे पहा, म्हणजे हे साइन थिटा आहे पहा, हे काय आहे साइन थिटा, लक्षात घ्या. आणि इथे पहा क्यू आर छेद पी आर वरती पहा, आता किंमत क्यू आर छेद पी आर इथे आहे पहा, म्हणजे ते कॉस थिटा आहे. लक्षात आलं, या किमती इथे ठेवायच्या आहेत. तर त्या किमती तिथे ठेवल्यानंतर काय येतात पहा, त्या किमती आपल्याला ठेवायच्या आहेत. पी क्यू छेद पी आर म्हणजे साइन थिटा, साइन थिटा त्याचा वर्ग अधिक क्यू आर छेद पी आर म्हणजेच वरती आपण दाखवलेलं आहे पहा कॉस थिटा येते, ते काय आहे गुणोत्तर कॉस थिटा, म्हणजे कॉस थिटाचा वर्ग. आता ही बाजू आहे ती इकडे लिहूया, आणि म्हणून हे साइन थिटाचा वर्ग म्हणजेच आपण हे लिहिताना साइन वर्ग थिटा असं लिहितो, साइन वर्ग थिटा अधिक हे कॉस थिटाचा वर्ग म्हणजे लिहिताना आपण कॉस वर्ग थिटा असं लिहितो, कॉस वर्ग थिटा आणि बरोबर तिकडची बाजू आहे ती एक. म्हणजे इथं आपलं जे पहिलं विधान होतं तर ते इथे सिद्ध झालेलं आहे. पहिलं विधान काय होतं पहा, पहिलं विधान तिथे पहा साध्यामध्ये, तर पहिलं विधान काय होतं साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तर हे इथे सिद्ध झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर हे पहिलं विधान इथे सिद्ध झालेलं आहे. आलं लक्षात? हम्म. तर आता आपल्याला पुढचं विधान सिद्ध करायचं आहे.
हा, आता पुढचा भाग बघा. जे विधान आपण आता सिद्ध केलं, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, तर हे विधान आपण ऑलरेडी आता सिद्ध केलेलं आहे. कोणतं हे विधान पहा. तर याला क्रमांक दिला दोन, क्रमांक दिला, त्याला क्रमांक किती दिला? दोन. ओके. आता ह्या <coughs> हे दुसरं जे विधान मिळालं तर त्याच्या प्रत्येक पदाला साइन वर्ग थिटाने भागलेलं आहे, म्हणून आता मी इथे कारण लिहितो. इथे पुढे साइन वर्ग थिटाने भागून, साइन वर्ग थिटा ने भागून, साइन वर्ग थिटाने भागून, म्हणजे इथं आपण साइन वर्ग थिटाने भागलेलं आहे, प्रत्येक पदाला भागलेलं आहे पहा. आता हे भागल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतं पहा. म्हणून साइन वर्ग थिटा छेद साइन वर्ग थिटा बरोबर एक, साइन वर्ग थिटा छेद साइन वर्ग थिटा बरोबर एक, अंश आणि छेद समान आहे. त्याच्यानंतर कॉस वर्ग थिटा छेद साइन वर्ग थिटा, तर कॉस थिटा छेद साइन थिटाची किंमत आहे कॉट. कॉस थिटा छेद साइन थिटा बरोबर किंमत काय येते? कॉट थिटा, हे लक्षात घ्या. आणि म्हणून इथे अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर इथे एक छेद साइन थिटा, एक छेद साइन थिटा म्हणजे कोसेक थिटा, आणि इथे वर्ग असल्यामुळं कोसेक वर्ग थिटा येणार, कोसेक वर्ग थिटा. फार तर इथे आपण कारण लिहायचं आहे. कारण काय लिहिणार? तर कॉस थिटा छेद साइन थिटा, कॉस थिटा छेद साइन थिटा बरोबर कॉट थिटा, बरोबर कॉट थिटा. आणि दुसरं सूत्र कोणतं वापरलं आपण इथे? एक छेद साइन थिटा, एक छेद साइन थिटा बरोबर कोसेक थिटा, कोसेक थिटा. तर हे सूत्र वापरलेलं आहे. तर इथे कारण लिहिणं गरजेचं आहे. तर याच्या आधारे आपण इथे किमती ठेवलेल्या आहेत. आणि इथे जर आपण पाहिलं तर हे आपण दुसरं जे विधान आहे तर ते इथे सिद्ध झालेलं आहे. दुसरं विधान पहा कोणतं, तर हे कॉट वर्ग एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा. तर हे दुसरं विधान इथे सिद्ध झालेलं आहे. आता आपल्याला तिसरं विधान सिद्ध करायचं आहे.
आता तिसरं विधान सिद्ध करण्यासाठी काय करायचं, इथे पहा या दुसऱ्या विधानामध्ये दुसऱ्या विधानाला इथे साइन वर्ग थिटाने भागलेला आहे, तर आता आपल्याला कॉस वर्ग थिटाने भागायचं आहे. तर इथे जे दुसरं विधान मिळालेलं आहे तर त्याच्यातील प्रत्येक पदाला कॉस वर्ग थिटाने भागायचं आहे. पहा विधान दोन मधील विधान दोन मधील प्रत्येक पदाला कॉस वर्ग थिटा ने भागून कॉस वर्ग थिटाने भागून या प्रत्येक पदाला भागल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतं पहा, तर साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा बरोबर एक छेद कॉस वर्ग थिटा. आता इथे पहा साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर टॅन थिटा मिळतात आणि म्हणून इथे टॅन वर्ग थिटा मिळणार अधिक कॉस थिटा कॉस वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा समान अंश आणि छेद असल्यामुळे उत्तर एक मिळणार आणि इथे एक छेद कॉस वर्ग थिटा म्हणजेच सेक वर्ग थिटा सेक वर्ग थिटा येईल. आणि इथं आपलं हे दुसरं विधान जे आहे तर तिसरं विधान जे आहे तर ते इथे सिद्ध झालेलं आहे. मात्र आता इथे कारण लिहायला पाहिजे. तर कारण इथे काय लिहायचं आहे तर इथे किमती लिहायच्या आहेत. आपण कशा ठेवल्या त्या किमती म्हणजे साइन थिटा छेद कॉस थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर टॅन थिटा ही किंमत ठेवलेली आहे. आणखीन दुसरी म्हणजे इथे पहा एक छेद कॉस थिटा, एक छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा, तर ही आपण किंमत इथे ठेवलेली आहे. ओके, आता आपली इथे आपण हे सिद्ध केलेलं आहे. तर अशा आपल्याला तीन त्रिकोणमितीय नित्य समानता आज आपण सिद्ध केलेले आहे. पहिली म्हणजे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, दुसरी म्हणजे एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा आणि तिसरी आहे एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. ओके, आपली वेळ संपलेली आहे, आपण आता इथे थांबू.